आज आलेलो आहोत आमच्या वरच्या शेतावरती आणि लावणीचा काय मध्ये गाणी वगैरे आहे ती पण इथे पण आता होणार आहे. चला ताई, राब करून
हो झाला नाही झाला रे.
राहत चालू आहे. आणि अशी हे मिनी गॅस आहे.
तुलसी जन्नाबाई आई तुलसी जन्नाबाई हरीचे नाम सतवती हरीचे नाम.
बोक्षेकर आर्ट पेन्टिंग youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL. आज आलेलो आहोत आमच्या वरच्या शेतावरती आणि आजचा तिसरा दिवस आहे लावणीचा. काल आलेलोच इथे, हे नांगर होता. तर असं शेतावर सर्व टोपली वगैरे घेऊन याच्यात जेवण वगैरे असं घेऊन यावं लागतं. पाऊस आता थांबलेला आहे. सर्व इकडली आजूबाजूची लावणी झालेली आहे. मी आणि आई आता चालेल आणि माणसं आमची लावणीसाठी पुढं वरती गेलेली आहेत आधी मस्त सर्व. तर चला आज वरच्या लावणीचा व्हिडिओ आपण पाहूया. मित्रांनो, हे आहे वरचं शेत, ते बोललो होतो आम्ही आता येतं. तर आज इथली लावणी आहे आणि मूठ खणून आपलं झालेला आहे राब, पाहू शकता. तर राब खणून झालेला आहे आणि आता नंतर थोड्या वेळात लावणी चालू होईल. बेनन भरपूर होतं आणि काल इथे नांगर होता, पाहिलाच असेल. तर इथे आता चालू आहे सर्व आपला आणि आपण पूर्ण सर्व इथल्या लावणीचा काय मध्ये गाणी वगैरे आहेत ते पण इथे पण आता होणार आहेत. तर चालू आहे साफसफाई सर्व रांगा वगैरे. आणि बेनन भरपूर होता कारण नांगर होता, टिलर नव्हता, त्यामुळं जास्त जरा गवत आहे. त्या साईडला उंच बाजू साईडला गवत आहे जास्त. तर चला पाहूया आपल्या शेतामध्ये झालेलं आहे. आहे राब आहे ते ह्याचं पिकलं आहे आपले साधनाचं आणि बारीक दाणा आहे. तर एवढा आहे आणि हे एवढं शेत आहे. तर आता सर्व आवण खणून झालेलं आहे,
हा तुमचे सोयऱ्यांचे त्या मोठे पोरीच्या लग्नासाठी गाडी अजून कोणी तुमची सोयऱ्या कोणती मनू बाबांची म्हणून दुकानात यायची.
सर्व पूर्ण झालेलं आहे खणून, एवढं राहिलेलं आहे. काय झालं ताई राब खणून?
हो झाला थोडासा झालाय तो करतो आम्ही राब खणून टाकतो आणि नंतर चहा घेऊन आम्ही लावायला सुरुवात करणार.
राहिलंय थोडं शेवटचं आता. हां, तर आता हे राब झालेलं करून आता चहा घ्यायला जायचं आहे. तर थोडंच राहिलेलं आहे, नंतर आता लावणी सुरुवात होणार आहे थोड्या वेळात. चला आता चहा घ्यायला जायचं आहे. आणि इथं काही ठिकाणी बेनन जाम आहे शेतामध्ये. तर हे मामी जरा बेनन सर्व साफ करत आहे.
आणि हाय प्रमोद दादा आमचा. काय दादा निघतंय ना? जाम आहे ना गवत? तर जाम गवत आहे, कारण नांगर होता, टिलर नव्हता, त्यामुळं जरा गवत हे झालेलं नाही, मेलेलं नाही. कालच होता ना, असं आहे. तर आता आपण जाणार आहोत चाय घ्यायला. तर चाय आता चालू आहे, आई चहा बनवते. झाला काय ताई?
नाही झाला रे.
चालू आहे. आणि अशी हे मिनी गॅस आहे, त्या मिनी गॅसवर आता चाय बनवत आहे. शेतावर सुद्धा मस्त गरम गरम ब्लॅक टी, चायच्या पात्या मस्तपैकी आलं वगैरे टाकून गरम गरम चाय शेतावर. असा मिनी शेगडी आहे ही. चांगला वापर आहे याचा मित्रांनो, खरंच. म्हणजे काही ठिकाणी आपल्याला म्हणजे चहा नाही बनवू शकत, काय बनवू नाही शकत, म्हणजे पाऊस असल्यानंतर चुला वगैरे आपल्याला लाकडं ओली असतात, त्यामुळं बनवता येत नाही. त्यामुळे ह्याच्यावर मस्त बनवायला मिळतं, पाहू शकता. तर आता शेतावर मस्त गरम गरम चाय पिणार आहोत आणि मग लावणीला सुरुवात होणार आहे. असं सर्व इथं बाकी शेती लावणी झालेली आहे, सर्व लावणी झालेली आहे पूर्ण. तर आता चाय उकलत आहे. लागवडीची नवीन पद्धत,
नको, मी नाही येत. बोलू नको तुम्ही आता, ती लाव बोलते का ते ना बघा. नवीन पद्धत बघा ना मी.
कारण ते कडक बाजू आहे, त्यामुळे नांगर नव्हता फिरला टिलर वगैरे, त्यामुळे अशा पद्धतीने नवीन टेक्निकल वापरलेली आहे, चालू आहे.
मी आता वरा तरी नाही तेव्हा माहिती आहे मी ना.
इंडियन जुगाड.
त्यावर गेल्यावर ना काय तो
तर राईमधील खैर असं आमच्या डोंगराच्या बाजूला असलेलं शेत आणि लावणी झालेली आहे एवढी. चंद्रताई नंतर गाणं बोलणार आहे आपल्याला, कारण आता जरा कडक बाजू आहे त्यामुळे जरा थांबलेली आहे. नरम आता बाजू येईल तिकडली नांगर फिरवलेलं आहे तेव्हा गाणं बोलणार आहेत. तर ते आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर नवीन पद्धत इंडियन टेक्निक बघितलीच असाल तुम्ही. तर चला तर मग थोड्या वेळात आपण पुन्हा गाण्याचा व्हिडिओ करणार आहोत. मित्रांनो, आता आज जेवायचा वेळ झालेला टाईम, तर आता जेवायला बसलो, दोन वाजलेले आहेत आणि आज आहे संकष्टी आणि उपवास आहे, त्यामुळं आता जेवायला घेतलेलं आहे. चला या शेतावर जेवायला.
तुला बास होईल. हा
वड्यांचं गोळा आणि खिचडी आणि चटणी सर्व आहे.
देऊ ना
सर्व बसलेले आहे तिकडं. तर चला मग तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि लावणी एवढी झालेली आहे, सर्व जेवायला बसलेले आहेत सर्व. तर मस्त आता शेतावरचा एक संकष्टीचा आज जेवण चालू आहे. आज आहे संकष्टी, तर आहे आज उपवासाच आहे सर्व. तर असं ही एवढी लावणी झालेली आहे. आणि आज पावसाने जी आहे ना जेवता वेळी पण चांगली जोरात हजेरी लावलेली आहे. जोरात मुसळधार पाऊस आत्ता आलेला, तर आता थोडा थांबला. आणि असं सर्व गवत बेनन आहे ते असं सर्व तुडवायला लागते पायाने. आणि एवढी आता एक पात गेलेली आहे आपली, तेवढी झालेलं आहे. हे सर्व बेनन आहे, काढायला लागते, साफ करायला लागते. तर आजचा तिसरा दिवस आणि आजची शेवटची लावणी आहे आमची. दिवस आहे शेवटचा दिवस आहे तिसरा. आणि चंद्रताईचा ग्रुप चालू आहे अजून लावणी इकडे वरच्या शेतात. आणि आता चंद्रताई सर्व ग्रुप आहे ते गाणं बोलणार आहेत. तर गाणी पण आता पाहणार वरच्या शेतावरची आपली. तर एवढं एवढे झालेलं आहे सर्व. लावणी चालू झालेली आहे आणि ते आता आपण गाणी घेतात त्याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत.
आई आई तुला आई तुलसी जन्नाबाई, आई तुलसी जन्नाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जन्नाबाई, आई तुलसी जन्नाबाई.
तुझा जन्म कुठं झाला, तुझा जन्म कुठं झाला,
तुझा जन्म कुठ झाला, तुझा जन्म कुठ झाला,
तुझा जन्म कुठं झाला, तुझा जन्म कुठं झाला,
तुझा जन्म कुठ झाला, तुझा जन्म कुठ झाला.
गया नदीचे किनारी, गया नदीचे किनारी,
गया नदीचे किनारी, गया नदीचे किनारी,
गया नदीचे किनारी, गया नदीचे किनारी,
गया नदीचे किनारी, गया नदीचे किनारी.
माझा माडा उगवला, माझा माडा उगवला,
माझा माडा उगवला, माझा माडा उगवला,
माझा माडा उगवला, माझा माडा उगवला,
माझा माडा उगवला, माझा माडा उगवला.
गया सावले विठ्ठलानी, गया सावले विठ्ठलानी,
गया सावले विठ्ठलानी, गया सावले विठ्ठलानी,
गया सावले विठ्ठलानी, गया सावले विठ्ठलानी,
गया सावले विठ्ठलानी, गया सावले विठ्ठलानी.
माडाची माट उपटिला, माडाची माट उपटिला,
माराची माटे उपटिला, माराची माटे उपटिला,
माडाची माट उपटिला, माडाची माट उपटिला,
माराची माटे उपटिला, माराची माटे उपटिला.
लावला भागिवंताचे दारी, लावला भागिवंताचे दारी,
लावला भाग्यवंताच्या दारी, लावला भाग्यवंताच्या दारी,
लावला भागिवंताचे दारी, लावला भागिवंताचे दारी,
लावला भाग्यवंताच्या दारी, लावला भाग्यवंताच्या दारी.
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जन्नाबाई, आई तुलसी जनाबाई.
तुला बांधणी कशाची, तुला बांधणी कशाची,
तुला बांधणी कशाची, तुला बांधणी कशाची,
तुला बांधणी कशाची, तुला बांधणी कशाची,
तुला बांधणी कशाची, तुला बांधणी कशाची.
मला बांधणी विटाची, मला बांधणी विटाची,
मला बांधणी वीटची, मला बांधणी वीटची,
मला बांधणी विटाची, मला बांधणी विटाची,
मला बांधणी वीटची, मला बांधणी वीटची.
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई.
तुला भरणी कशाची, तुला भरणी कशाची,
तुला भरणी कशाची, तुला भरणी कशाची,
तुला भरणी कशाची, तुला भरणी कशाची,
तुला भरणी कशाची, तुला भरणी कशाची.
मला भरणी मातीची, मला भरणी मातीची,
मला भरणी मातीची, मला भरणी मातीची,
मला भरणी मातीची, मला भरणी मातीची,
मला भरणी मातीची, मला भरणी मातीची.
भागीवंताची लेकशानी, भागीवंताची लेकशानी,
भागेवंताची लेकशानी, भागेवंताची लेकशानी,
भागीवंताची लेकशानी, भागीवंताची लेकशानी,
भागेवंताची लेकशानी, भागेवंताची लेकशानी.
घाली तुलसीला पाणी, घाली तुलसीला पाणी,
घाली तुलसीला पाणी, घाली तुलसीला पाणी,
घाली तुलसीला पाणी, घाली तुलसीला पाणी,
घाली तुलसीला पाणी, घाली तुलसीला पाणी.
कोण घाली तुलसी पाणी, कोण घाली तुलसी पाणी,
कोण घाली तुलसी पाणी,
कोण घाली तुलसी पाणी, कोण घाली तुलसी पाणी, कोण घाली तुलसी पाणी,
कोण घाल तुलसी पाणी, कोण घाल तुलसी पाणी.
तिला जलम जन्मी मुलं, तिला जलम जन्मी मुलं,
तिला जलम जन्मी मुलं, तिला जलम जन्मी मुलं,
तिला जलम जन्मी मुलं, तिला जलम जन्मी मुलं,
तिला जलम जन्मी मुलं, तिला जलम जन्मी मुलं.
कोण लावी तुलसी कुंकू, कोण लावी तुलसी कुंकू,
कोण लावी तुलसी कुंकू, कोण लावी तुलसी कुंकू,
कोण लावी तुलसी कुंकू, कोण लावी तुलसी कुंकू,
कोण लावी तुलसी कुंकू, कोण लाव तुलसी कुंकू.
तिला जलम जन्मी सुखू, तिला जलम जन्मी सुख,
तिला जलम जन्मी सुख, तिला जलम जन्मी सुख,
तिला जलम जन्मी सुख, तिला जलम जन्मी सुख,
तिला जलम जन्मी सुख, ला जलम जन्मी सुख.
कोण लावी तुलसी गंध, कोण लावी तुलसी गंध,
कोण लाव तुलसी गंध, कोण लाव तुलसी गंध,
कोण लावी तुलसी गंध, कोण लावी तुलसी गंध,
कोण लाव तुलसी गंध, कोण लाव तुलसी गंध.
त्याला हरिनामाचा छंद, त्याला हरिनामाचा छंद,
त्याला हरिनामाचा छंद, त्याला हरिनामाचा छंद,
त्याला हरिनामाचा छंद, त्याला हरिनामाचा छंद,
त्याला हरिनामाचा छंद, त्याला हरिनामाचा छंद.
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई.
तुझं सुकून झालं फाट, तुझं सुकून झालं फाट,
तुझं सुकुनी झालं फाट, तुझं सुकुनी झालं फाट,
तुझं सुकून झालं फाट, तुझं सुकून झालं फाट,
तुझं सुकुनी झालं फाट, तुझं सुकुनी
फाट.
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी,
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी,
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी,
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी.
पलंगाला केली गात, पलंगाला केली गात,
पलंगाला केली गात, पलंगाला केली गात,
पलंगाला केली गात, पलंगाला केली गात,
पलंगाला केली गात, पलंगाला केली गात.
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई,
आई तुलसी जनाबाई, आई तुलसी जनाबाई.
तुझ्या सुकुनी झाल्या कड्या, तुझ्या सुकुनी झाल्या कड्या,
तुझ्या सुकुनी झाल्या काड्या, तुझ्या सुकुनी झाल्या काड्या,
तुझ्या सुकुनी झाल्या काड्या, तुझ्या सुकुनी झाल्या काड्या,
तुझ्या सुकुनी झाल्या काड्या, तुझ्या सुकुनी झाल्या काड्या.
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी,
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी,
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी,
गया सावल विठ्ठलानी, गया सावल विठ्ठलानी.
पलंगाला केल्या दोऱ्या, पलंगाला केल्या दोऱ्या,
पलंगाला केल्या दोऱ्या, पलंगाला केल्या दोऱ्या,
पलंगाला केल्या दोऱ्या, पलंगाला केल्या दोऱ्या,
पलंगाला केल्या दोऱ्या, पलंगाला केल्या जोड्या.
गारीचे नाम,
सतवती घ्या हरीचे नाम, सतवती घ्या हरीचे नाम,
शाश्वती गारीचे नाम, शाश्वती गारीचे नाम,
सतवती घ्या हरीचे नाम, सतवती घ्या हरीचे नाम.
सोडा सोडा अभिमान, सोडा सोडा अभिमान,
सोडा सोडा अभिमान, सोडा सोडा अभिमान.
अभिमान केला रावणाने, केला रावणाने.
ए अभिमान केला रावणाने, अभिमान केला रावणाने.
गेला सीता परनाला, गेला सीता परनाला.
गेला सीता परणाला, गेला सीता परणाला.
मांडला पायी जाच विड, मांडला पायी जाच विड.
मांडलं पायी जाच विड, मांडलं पायी जाच विड.
ज्यानी विडा उचलावा त्यानी सीता परनाळी.
ज्ञानी राऊच लावा त्यानी सीता परणावे.
रावण गर्वाने उठला, रावण गर्वाने उठला.
रावण गर्वाने उठला, रावण गर्वाने उठला.
जाऊन धनुष्याला घातीला, जाऊन धनुष्याला घातीला.
जाऊन धनशाला हात घातिला, जाऊन धनशाला हात घातिला.
धनुष्य आला उरावरी, धनुष्य आला उरावरी.
ए धनशे आला उरावरी, धनशे आला उरावरी.
तिथं अभिमान खाली झाला, तिथं अभिमान खाली झाला.
तिथं अभिमान खाली झाला, तिथं अभिमान खाली झाला.
शाश्वती घ्या हरीचे नाम, शाश्वती घ्या हरीचे नाम.
शाश्वती घ्या हरीचे नाम, शाश्वती घ्या हरीचे नाम.
सोडा सोडा अभिमान, सोडा सोडा अभिमान.
सोरा सोरा अभिमान, सोरा सो अभिमान.
अभिमान केला इंद्रजिताने, अभिमान केला इंद्रजिताने.
अभिमान केला इंद्रजिताने, अभिमान के इंद्रजिताने.
गेला अहिल्या भोगायला, गेला अहिल्या भोगायला.
गेला अहिल्ये भोगायला, गेला अहिल्ये भोगायला.
गौतमाने श्राप दिला, गौतमाने श्राप दिला.
गौतमाने श्राप दिला, गौतमाने श्राप दिला.
इंद्रा तुझे पडतील बघे, इंद्रा तुझे पडतील बघे.
इंद्रा तुझे परतील भगे, इंद्रा तुझे परतील भगे.
तिथे अभिमान खाली झाला, तेथे अभिमान खाली झाला.
तेथे अभिमान खाली झाला, तेथे अभिमान खाली झाला.
पूर्ण झालेली आहे आज. आजचा तिसरा दिवस होता आणि आज लावणी आपली इथली पण पूर्ण झालेली आहे सर्व. तर आता आम्ही निघालेलो आहोत आणि सर्व आता चाललेले आहेत.
तर मित्रांनो, हा होता आजचा तिसऱ्या दिवसाचा लास्ट लावणीचा व्हिडिओ. तर आता भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर धन्यवाद.